नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अकलूज येथे भारतीय जनता पार्टीच्या काही प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करणार आहोत. त्यामध्ये अकलूज शहराचे अध्यक्ष महादेवराव कावळे आहेत, अ, नंतर बी अ, भारतीय जनता पार्टीचे माळशिरस तालुक्याचे प्रभारी अ, ननवरे सर आहेत आणि अकलूज शहराचे बीजेपीचे शाखाध्यक्ष अ, लक्ष्मण सदाफुले आहेत. यांच्याबरोबर काही राजकीय गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, काल परवा प्रेस कॉन्फरन्स घेऊन माळशिरस विधानसभेचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी की मी तेवीस तारखेला माझ्या आमदारकीचा राजीनामा देणार आहे. मग ते राजीनामा का देणार आहेत, त्यांना राजीनामा द्यायची वेळ काय यावं लागले? भारतीय जनता पार्टीचे तुम्ही माळशिरस तालुक्याचे एक महत्वाचे पदाधिकारी म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
खरं तर आमदार साहेबांचं म्हणणं आहे की मी तेवीस तारखेला राजीनामा देणार आहे. खरं तर आज वीस तारीख आहे. जर तरला राजकारणात काही किंमत नसते, परंतु अं, आमदार साहेब जे रा राजीनामा द्यायची अं, भाषा करतात ते बॅलेट पेपरच्या किंवा ई व्ही एमवर शंका घेऊन अं, राजीनामा देण्याची भाषा करतात. खरं तर दोन हजार बारालाच व्ही व्ही पॅड मशीन उपलब्ध असून सुद्धा उगाच निवडणूक आयोगाला आणि अं, एवढं निवडणूक आयोगाने पारदर्शक अं, निवडणुका पार पाडून सुद्धा शंका घेणं म्हणजे शिळ्या कडेला ऊत आणणं असं आहे. खरं तर त्यांना जर राजीनामा द्यायचा असेल तर आम्ही त्यांच्यासोबत येऊ, विधानसभेच्या अध्यक्षांना त्यांचा राजीनामा सुपूर्त करू आणि पुन्हा एकदा निवडणूक घेऊ आणि दूध का दूध पाणी हो पाणी हो. आता निवडणूक आयोगाला यांच्यासाठी हे दिल्लीत जाणार, निवडणूक आयोगाला राजीनामा देणार आणि त्यांनी लेखी दिल्यानंतर ते असं नाही म्हणत की ई व्ही एम मशीनवर निवडणूक घ्या, ते म्हणतात की बॅलेट पेपरवर त्यांनी लिहून देणं पाहिजे. खरं तर एकशे चाळीस कोटी देशाच्या अ, ह्याच्यात लोक अ, निवडणूक आयोग एवढं पारदर्शकतानं काम करत आहे आणि एका आमदारासाठी ते त्यांची मागणी कशी मान्य करतील? आणि ते स्वतंत्र अ, आयोग आहे आणि त्यांच्यावर शंका उपलब्ध करणं हे एवढ्या मोठ्या अ, साडेतीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारे आमदार साहेबांचं हे हास्यास्पद आहे सगळ्या गोष्टी.
परंतु एक लोक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा परवा जे मारकडवाडीमध्ये तिथल्या लोकांचा आक्रोश असेल किंवा परवा त्यांच्या त्यांचं जे गाव आहे धानोरे, त्या गा धानोरे गावातल्या पण लोकांनी ॲफिडेट करून दिलंय की इथून पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या काही निवडणुका आहेत त्या, मग त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, आम्हाला त्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्यायच्या आहेत. मग जर एखादी ग्रामपंचायत, ते सोडून द्या, माळशिरस तालुका असेल किंवा अं, महाराष्ट्रातली कुठले पण अं, तालुक्यातली ग्रामपंचायत असेल, ज्यावेळेस ग्रामपंचायत एखादा ठराव करून घेते त्यावेळेस अं, वरील प्रशासकीय यंत्रणेला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. मग जर भविष्यात असा ग्रामपंचायतीला निर्णय घ्यावा जर लागतच असेल मग मग ती तुमच्या गावातली असेल की बाहेरची, मग सगळेच काय जानकर साहेबांचे ऐकणारे वगैरे आहेत असं वाटतंय का तुम्हाला गावातले लोक?
खरं तर आता हे सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत. खरं तर ज्यावेळेस आमदार साहेबांनी सुद्धा स्वतःचं मतदान केलं असेल त्यावेळेस त्यांनी त्या मशीनमध्ये स्वतःची चिठ्ठी आली असेल, नाव आलं असेल आणि त्यांच्या पक्षाचे चिन्ह आलं असेल. हे एक बॅलेट पेपर सारख्याच गोष्टी आहेत, फक्त ते मशीनद्वारे होतात. स्वतःशी का आणणं आणि त्या मशीननं त्यात छापून येणं त्यावेळेसच का ऑब्जेक्शन घेतलं नाही? खरं तर निवडणूक झाली, निकाल झाल्यानंतर आठ दिवसांना का ह्या गोष्टी सुचत्या त्या? खरं तर त्यांच्या ज्या पक्षाच्या जी पॉलिसीज आहे, सरकार आलं की वेगळ्या गोष्टी करायच्या आणि सरकार गेले की वेगळ्या गोष्टी करायच्या. तर हे खरं तर लोकशाहीला धरून नाही. खरं तर तुम्हाला निवडणुका आणि ह्या गोष्टी जर करत असेल, कसं आहे, विद्यार्थी नापास झाल्यावर तो म्हणतच असतो की पेपर अवघड होता. ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत आणि ह्यामुळं गावगावात जे काही तीड निर्माण करायचा किंवा गावाला वेठीस धरणं हे चुकीचं आहे. खरं तर एवढ्या मोठ्या तालुक्याचे ते प्रतिनिधित्व करत आहेत तर त्यांनी विकासावर बोलावं, विकास करा. आज दोन महिने होऊन झालेले आहेत, किती त्यांनी निधी आणला, किती रस्त्याची कामं केली, ह्या गोष्टीवर बोला. आज माजी आमदार राम भाऊ सातपुते सारखा एवढा विकास पुरुष चेहरा आज किती ऑपरेशन करतेत किंवा किती निधी आणायच्या प्रयत्नात आता ते विजन त्यांचं चालू आहे. तसं ह्यांनी पण झटून अंग झटावून काम करा आणि निधी आणा. सरकार सरकारच्या दारी जावा, मुख्यमंत्र्यांचे तिथं तुमचे म्हणणं मांडा. तुम्ही आज माळशिरस तालुक्याचं प्रतिनिधित्व करताय तर तेवढा निधी आणून विकासाची कामं करा, विकासावर बोला. खरं तर तुम्ही पण बराच दिवस संघर्ष केलेला आहे, तालुक्यानं तुम्हाला संधी दिलेली आहे तर त्याचं सोनं करा. ह्या गोष्टीत आता शिळ्याकडेला सारखं ऊत आणू नका, हे काही गोष्टी चालणार नाही त्या, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. पण काय गोष्टी उगाच करायच्या म्हणून करायचं, तुम्हाला जर विकासाच्या गोष्टी समजत नसतील तर ह्या असल्या गोष्टी काढू नका. आमचा तुम्हाला विकासाच्या बाबतीत पूर्ण सपोर्ट आहे, आम्ही तुमच्या सोबत राहू, पण तुम्ही विकासाच्या गोष्टी बोला. आज प्रत्येक लहान मुलाला सुद्धा मोबाईल चालवा येतो, प्रत्येक आणि सगळ्या वयस्कर माणसांना सुद्धा मोबाईल चालवा येतो. तर सगळ्यांना एकच आज हे आहे की आज आपण देश जगातली तिसरी इकॉनॉमी होण्यासाठी आपण प्रयत्न करतोय, तर ही कशाचं प्रतीक आहे, तर आपण ते विकासाचं प्रतीक आहे. तसं माळशिरस तालुका एवढा विकास ही करा, लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. तुम्ही विकासाचं सोडून सारखं ते बॅलेट पेपरवर येऊ नका. त्याचे काही निवडणूक आयोगानं त्या गोष्टीवर तुम्हाला कधीच हे करणार नाही, तर तुम्ही ते लोकांची दिशाभूल करू नका.
नक्कीच तुम्ही आता बोलल्याप्रमाणे की विकासावर बोललं पाहिजे किंवा विकासावर त्यांनी काम केलं पाहिजे, नक्की नक्कीच ते काम करतील, आपण आशावाद व्यक्त करू. आता तुम्ही बोलले की नापास विद्यार्थी आणि पास विद्यार्थी, पण विद्यमान आमदार तर पास विद्यार्थी आहेत, परंतु पास असताना पण मग त्यांना निर्णय का घ्यावा लागतोय? मग कदाचित त्यांना पण कुणाच तर दबाव असेल, कार्यकर्त्यांचा असेल की गावातल्या लोकांचा असेल की बाबा हे आमचं मतदान कुठं गेलंय. नक्कीच संविधानिक अधिकार आहे की बाबा आपलं मतदान गेलंय कुठं, हा तपासण्याचा अधिकार आहे. मग ह्याच्यासाठी त्यांचं मागणं आहे. मग ह्यांच्या त्यांच्या या मागणीला यश येईल का भविष्यात असं वाटतंय का तुम्हाला?
खरं तर मी कुठं मतदान केलंय हे माझ्या डोळ्यानं मी तिथं बघितलेलं आहे. एक आपल्याला ज्यावेळेस बॅलेट पेपरच्या चिठ्ठी खाली पडते त्यावेळेस मला प्रत्यक्ष बघितलं, मी बघितलेलं आहे. आणि ज्यावेळेस असं मी कुठं मतदान करतोय माझ्या उघड्या डोळ्यानं मी बटन दाबून ते मतदान केलेलं आहे. मला जे ज्यांना मतदान करायचं ते आता सगळं झाल्यानंतर मला माझं कुठं मतदान केलं हे हुडकत बसायचं आणि हे सगळं मग मतदानाची गुप्तताच राहणार नाही. आणि मग एवढ्या निवडणूक आयोगाने केलेला खर्च कशासाठी असतो की मतदान हे गुप्तदान आहे. ज्याला ज्या त्या छपडीच्या ज्याला कुणाला करायचं ते ही लोकशाहीचा सगळ्यात मोठा आधार आहे की मतदानात आपण कुणाला मतदान केलं हे फक्त आपल्यालाच माहित आहे. हे जर असं सगळ्याला उघडं करून दाखवायचं असतं मग लोकसभेला तुम्हाला एवढी मतं पडलीत, लोकसभेला लोकसभेला तुमचा विजय झाला त्यावेळेस ह्या गोष्टी तुम्हाला नाही होत. पण ज्यावेळेस खरं तर हे जे आता महावि महायुतीचं जे सरकार आले तर हे केवळ आणि केवळ लाडक्या बहिणीच्या योजनेमुळं ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आता मी म उद्या जर मी म्हणलं की माझं एकट्याचं मतदान कुठं, तर ह्याला पारदर्शकता राहणार नाही. ही निवडणूक आयोगावर घेतलेली शंका आहे. देशाच्या काही स्वतंत्र व्यवस्था आहेत त्याच्यावर ही घेतलेली शंका आहे. म्हणजे तुम्हाला ह्या ही लोकशाहीनं तुम्हाला अधिकार दिलेला आहे मतदान गुप्त करायचा, आणि ही स्वतंत्र स्वायत्त संस्था आहे हे पण लोकशाहीनं ठरवलेलं आहे. असं जर असलं तर ते अर्ज अराजकता माजल लोकशाहीत. तर
नक्की आता बोलत असताना यांनी लाडक्या बहिणीचा मुद्दा उपस्थित केला. आपल्या पक्षाचे आणि विद्यमान आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणीचे हप्ते आम्ही वेळेत पाठवू, परंतु सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणीचे हप्ते वेळेत आलेत का? तुमच्या घरात तर आलेत का?
खर तर आता हे ज्यावेळेस त्यांनी असं सांगितलेलं आहे, आता कुठलाही हप्ता थटला नाही. आता फक्त जानेवारीचा हप्ता येणे बाकी आहे, ते सव्वीस तारखेच्या आत येईल असे बाल कल्याण बाल
महिला आणि बाल
महिला आणि बाल विकास मंत्र्यांनी ते डिक्लेअर केलेलं आहे. आदिती ताईंनी ते डिक्लेअर केलं की सव्वीस तारखेच्या आत ते हप्ता येईल. आतापर्यंत जेवढे हप्ता आलेत तेवढे सगळे खात्यावर जमा झालेले आहेत.
नक्की पुढील पेंडिंग राहिलेले महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे हप्ते सुद्धा वेळेत जमा होतील असे ननवरे सरांनी सांगितलेलं आहे. पाठीमागे माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन महिन्यापूर्वी टीव्ही चॅनलवरती एक डिबेट झाला होता बडे मुद्दे, आणि त्या बडे मुद्देच्या डिबेटमध्ये भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामभाऊ सातपुते होते, माळशिरसचे विद्यमान आमदार रामभाऊ सॉरी उत्तमराव जानकर होते. आणि त्याच्यामध्ये त्या डिबेटमध्ये आमदार जानकरांनी रामभाऊंना आव्हान दिलं होतं की तुम्ही माझ्याबरोबर चला आणि माझा राजीनामा इलेक्शन कमिशनकडे देऊ आणि अग्रीमेंट करू आणि आपण बॅलेट पेपरच्या निवडणुकीला सामोरं जाऊ. मग ते रामभाऊ यांनी आव्हान जानकरांचं स्वीकारलं नाही, ह्याच्या पाठीमागे काय तथ्य आहे?
खरं तर आव्हान देताना कुठं दिलं पाहिजे? खरं तर त्यांनी सांगितलं निवडणूक आयोगाला आपण आव्हान करू. खरं तर रामभाऊंसाठी आणि विद्यमान आमदारांसाठी इलेक्शन कमिशन तयार नाही ना झालं. खरं तर त्यांनी जर असं म्हणलं असतं की मी विधानसभेच्या अध्यक्षांकडे राजीनामा देतो आणि तुम्ही तिथं या, आणि मग ते आव्हान माजी आमदार रामभाऊंनी स्वीकारलं असतं. खरं तर निवडणूक आयोगाकडे जायचं, तिथं राजीनामा द्यायचा आणि त्यांच्याकडून वधवून घ्यायचं स्टॅम्पवर की आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्या. ह्या ह्या कुठला म्हणजे न पटणारा विषय आहे. त्यामुळे असल्या आव्हानाला चॅलेंज देणं किंवा स्वीकारणं ह्या गोष्टी बालिशपणाचं लक्षण आहे. त्यामुळे तुम्ही विधानसभेच्या अध्यक्षांकडे राजीनामा द्या. आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे आम्ही स्वतः सगळेजण येतो, सन्मानानं तुमचा राजीनामा देऊ, तालुक्यात इलेक्शन लागल आणि मग दूध का दूध पाणी पाणी का पाणी होईल. तुम्ही ह्या गोष्टी न करता तुम्ही दिल्लीला, इथून तीनशे किलोमीटर विधानसभा आहे आणि इथनं दीड हजार किलोमीटर दिल्ली आहे, कशाला एवढा वेळ वाया घालवता, पैसे वाया घालवता? विधानसभेच्या अध्यक्षांकडे चला, आपण तिथे देऊ, मग समोरासमोर होईल. ज्या ज्या ज्याला अधिकार आहे तुमचा राजीनामा घ्यायचा आणि राजीनामा स्वीकारायचा त्याकडे तुम्ही जात नाही.
परंतु जानकर साहेबाची शंका आहे की बाबा हे जे मतदान आहे ते कुठं तर गा कमी जास्त होतंय, त्यांच्या शंकेचं निरसन होण्यासाठी त्यांनी तो इलेक्शन कमिशनचा पॉईंट काढलेला आहे. पण त्याच्यामुळे मग ते विधानसभा अध्यक्षांकडे जाऊन ते प्रॉब्लेम सॉल्व्हच होत नाही, म्हणून ते इलेक्शन कमिशनकडे जातात. तर या ठिकाणी बरीचशी चर्चा आपल्या बरोबर झालेली आहे. आपल्या पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि माजी आमदार रामभाऊ सातपुते हे खरं तर एक संघर्षशील व्यक्तिमत्व आहे, तो पूर्ण तालुका आणि राज्यभर राज्य त्यांना ओळखतं. परंतु आपल्या भारतीय जनता पार्टीची एक बरेच वक्ते सांगतात की संस्कृती आम्ही पक्षाला एक शिस्त आहे, परंतु आपण इलेक्शनच्या काळामध्ये बघितलं की रामभाऊ सातपुते बोलत असताना, मोहिते पाटलांवरती बोलत असताना जरा खालच्या लेवलवर बोललं जात आहे. हे पक्षाला शिस्त धोरण आहे का?
खरं तर ते माजी आमदार आहेत आणि कोणी काय बोलावं हा माझा अधिकार नाही किंवा मी त्यांना असा सल्ला देण्यासारखा कोणी व्यक्ती नाही. मी एक पक्षाचा दिलेला एक पदाधिकारी आहे आणि एक कार्यकर्ता आहे. तर ज्यावेळेस अशी नेते मंडळी बोलत असतील तर अशा नेते मंडळींना मी काय सल्ला देण्या एवढा इतपत मोठा नाही. तुम्ही ज्या सगळ्या गोष्टीचं म्हणता की संस्कृती किंवा पक्षाची विचारधारा ह्या, तर ह्या गोष्टीचा त्यांना माझ्यापेक्षा जास्त आकलन आहे. खरं तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम केलेलं आहे, मीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघातूनच आलेलो आहे आणि ते चळवळी कार्यकर्ते आहेत, त्यांना माझ्यापेक्षा पक्ष ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे मी काय त्यांना सल्ला द्यावा किंवा ते ती त्यांना सगळे ज्ञात आहे आणि ती त्या हिशोबाने बोलतात. आणि नेत्याला सल्ला देणं एवढं मी पक्षात साधा कार्यकर्ता आहे आणि मी साधा कार्यकर्ता म्हणून मी त्यांना काही कुठला सल्ला देऊ इच्छित नाही.
ठीक आहे, पक्षात एक साधा कार्यकर्ता आहे परंतु आपल्या नेत्याला काय सल्ला देऊ शकत नाही असं ननवरे सर म्हणत आहेत. ज्या पद्धतीनं इलेक्शन नंतर मारकडवाडीचा मुद्दा असेल, मग तिथं बॅलेट पेपर मतदान घेण्याची प्रक्रिया असेल, आपलं आपल्या पक्षाचं सरकार माहिती सरकार आल्यामुळं तिथं त्यांचं म्हणणं आहे जानकर साहेबाची की प्रशासनानं दबाव टाकला ना मला ते मतदान घेऊ दिलं नाही, किंवा परवा धानोर या गावामध्ये सुद्धा लोकांनी एफिडेविट करून दिलेलं आहे. भविष्यात त्यांचं म्हणणं आहे की मी हे दूध का दूध पाणी का पाणी करणार आहे. या त्यांच्या लढ्याला काय वाटतं तुम्हाला, यश येईल?
आता कसं आहे, स्वतःचा एक एकट्याचाच लढा असेल तर त्याला मी नाही ना सांगू शकत की यश येईल का नाही. खरं तर ही संविधान भारतीय भारतीय राज्यघटना काय सांगते, भारतीय भारताचा देश पूर्ण लोकशाहीवर चाललेला असतो आणि निवडणूक प्रक्रिया ही एक लोकशाहीचा एक आधारस्तंभ आहे आणि त्यातून त्या गोष्टी होत असतात. आणि मग मला कुठं काही कमी पडलं म्हणून मी काय हे झालं. खरं तर आता बऱ्यापैकी ज्यांनी ज्यांचा पराभव झालेला आहे, आता खरं तर बाळासाहेब थोरात एवढे ज्येष्ठ काँग्रेसचे नेते, त्यांचाही पराभव झाला, त्यांना पण काही शंका होत्या, त्यांनी पण निवडून इलेक्शन कमिशनसाठी पैसे भरलेले त्यांच्या रे काउंटिंगसाठी, पण ते त्यांनी माघारी घेतलेले. आज एवढे पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री राहिलेले, माजी मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण बाबा ह्यांनी सुद्धा स्पष्ट भाषेत सांगितले की पराभव मला मान्य आहे. मग आपल्याला पहिल्यांदाच झालेला विजय आला, आपण त्या त्याच गोष्टीसारखं करत न बसता आम आम्हाला सुद्धा असं वाटतंय की आमदार साहेबांना आमची हात जोडून विनंती आहे की तुम्ही विकासाचं काम सुरुवात करा आणि आम्ही तुमच्यासोबत राहू. खरं तर पाच वर्ष आहेत, उगं ती चार वेळा त्या मारकडवाडीचं गाव ठीक आहे, त्या गावाला फार महत्व आलं आणि आम्हाला सुद्धा ते आनंद आहे की माळशिरस तालुक्यातलं एक गाव जगाच्या नकाशावर गेलं, हे ह्याबद्दल आम्ही त्यांना आमदार साहेबांचं धन्यवादच मानलं पाहिजे की गावाचं नाव एवढं मोठं केलंय मारकडवाडीचं, पण ते नाव मोठं करत असताना सारखं सारखं त्या गोष्टी नका आता हे करू. तुम्ही विकासाचं काम करा, खूप मोठा निधी आणा. असं असं वाटलं पाहिजे की खरंच माळशिरस तालुक्यात भरपूर विकासाचं काम झालं. ह्या गोष्टी करा, आम्ही तुमच्या सोबत राहू, एवढीच आमची विनंती आहे.
नक्कीच ननवरे सरांनी सांगितलेलं आहे की विद्यमान आमदार जानकर साहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर आता इथून पुढे काम केलं पाहिजे. इतर कुठल्याही गोष्टीत राजकारण न करता मारकडवाडीचा किंवा ईव्हीएम मशीनचा मुद्दा पुढे न करता इथल्या सर्वसामान्य लोकांसाठी काम केलं पाहिजे. पुढे आपल्याबरोबर बीजेपीचे अकलूज शहराचे शाखाध्यक्ष लक्ष्मण सदाफुले आहेत. सदाफुले साहेब, ज्या पद्धतीनं मारकडवाडीचा विषय असेल ईव्हीएम मशीन संदर्भात आणि तो उठाव विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात होताना दिसतोय. इकडं परवा धानोऱ्यामध्ये सुद्धा इथल्या लोकांनी एफिडेविट करून दिलंय की आमच्या इथून पुढच्या निवडणुका ह्या स्थानिक स्वराज्य, मग त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, ह्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे असे त्यांनी इथं ग्रामसभा घेण्यात आली तर ग्रामसेवकांना ठराव त्यांनी केलेला आहे. तर उत्तमराव जानकरांचा जो लढा आहे, काय तुम्हाला वाटतं एक भाजपाचे कार्यकर्ते म्हणून हा त्यांचा लढा योग्य योग्य आहे असं वाटतंय का तुम्हाला?
लढा योग्य नाही, त्यांचा हा लढा योग्य नाही किंवा संविधानाने सर्वांना समान हक्क दिलेले आहेत, एकतर्फे निकाल कुठं होतच नाही. जर राहिला ईव्हीएमचा निकाल तर मारकडवाडीत जे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी जे सुखसुविधा आणल्यात किंवा जे गावाचा विकास केलेला आहे त्या विकासावर रामभाऊ सातपुतेंना मतं पडलेत. दुसरा विषय जे ईव्हीएम बाबत आहे तर महाराष्ट्रात असे भरपूर लोकनेते आहेत किंवा माजी खाजी माजी आमदार मंत्री असे त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. तसाच जे माननीय आमदार उत्तमराव जानकर साहेबांना एक लाखाचं लीड भेटेल अशी अपेक्षा होती, त्यांची नाराजी झालेली आहे, त्यांना तेरा हजारात समाधान मानावं लागलं. एक त्यांचा हेतू होता ते एक लाखाच्या प्लसने होता, ते त्यांना तेरा हजारावर समाधान मानावं लागलं. तर त्यांचा असा विषय कुठंतरी शे दोनशे मतं आपल्याला कमी पडले, पण ती शे दोनशे मतं तुमच्याच कार्यकर्त्यांनी आमच्या रामभाऊंना दिलेले आहेत हे त्यांना एक माहिती नसावं.
सदाफुले साहेबांनी सांगितले आहे त्यांच्या जानकर साहेबांच्याच कार्यकर्त्यांनी रामभाऊला मतं दिल्यामुळे रामभाऊ सातपुते यांना बऱ्यापैकी मतं मिळाले आहेत. परवा सोलापूरला प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चू भाऊ कडू आणि जानकर साहेबांची एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की तेवीस तारखेला ते दिल्लीला जाणार आहेत आणि इलेक्शन कमिशन समोर आपलं जे काय म्हणणं आहे ते म्हणणं मांडणार आहेत ईव्हीएम मशीन संदर्भात. तर उत्तमराव जानकरांच्या या मागणीला, या लढ्याला यश येईल का? आणि जर इलेक्शन कमिशननं समाधानकारक जर नाही त्यांचं निरसन केलं तर ते जंतर मंतरवर दोघंही उपोषणाला बसणार आहे. काय कसं बघता तुम्ही, एक भाजपाचे कार्यकर्ता म्हणून कसं बघता या गोष्टीकडे?
उपोषणाचा हक्क असा भारतात सर्वांनाच आहे, तो मूलभूत हक्क दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ते त्यांचा प्रश्न राहिला. तर उपोषण न करता ह्या विषयात जास्त लक्ष न घालता त्यांनी माळशिरस तालुक्याचा विकास कसा होईल आणि जास्तीत जास्त कसा होईल याच्याकडे लक्ष द्यावं. माजी आमदार रामभाऊ सातपुते आमदार आमदार नसून माजी आमदार असून त्यांनी माळशिरस तालुक्याचा विकास करण्याचं ध्येय जवळपास गाठलेला आहे. तसाच तुम्ही पण त्यांचं ध्येय काहीतरी ठेवा आणि विकासाचं काम हाती घ्या, आम्ही तुमच्या सोबत राहू, हेच एक तुम्हाला एक सांगू शकतो.
तर आपण अकलूजमधील भारतीय जनता पार्टीच्या महत्वाच्या पदाधिकाऱ्यांवर चर्चा करत असताना आज आपल्याबरोबर अकलूजचे एकोणीसशे ऐंशी सालचे जुने ज्येष्ठ सहकारी ॲडव्होकेट संजय जोशी आपल्याबरोबर आहेत. काका नमस्ते.
नमस्कार. आज आपण इथं जे माननीय उत्तमजी जानकर यांनी जो आपला ई व्ही एम मशीनवर घोटाळा झाला आहे म्हणून जे वातावरण तयार करत आहेत व सर्व लोकांमध्ये माळशिरस तालुक्यामध्ये एक परिस्थिती अशी म्हणजे बिघडल्यासारखी परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर त्यामध्ये मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून या, या ठिकाणी उत्तमराव जानकर, के के पाटील, सुभाष पाटील जे अनेक शिवाजीराव वाघमोडे यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्यामध्ये उत्तम जानकर यांनी कारखाना काढतो, मोहिते पाटलांना इंगा दाखवतो, अनेक प्रकारच्या प्रलोभन दाखवून लोकांची मतं, आपल्या समाजाची मतं एकत्र करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु कुठलीही गोष्ट त्यांनी आतापर्यंत काहीही केलेली नाही. कारखाना काढला, डब्यात घातला, इतर लोकांचे पैसे कुणाचे काय असतील ते त्याला थांगपत्ता लागू दिला नाही. अशा प्रकारे अनेक लोकांना त्यांनी हे दाखवलेलं आहे, त्याची जागा दाखवली. त्यामुळं उत्तम जानकर, माननीय उत्तम जानकर बोलते तसं कधीही आतापर्यंत घडलेलं नाही. लोकांमध्ये एक भ्रमावस्था तयार करून ईव्हीएम मशीन बाबत लोकांमध्ये एक भ्रमाची अवस्था आणून आपलं मोठं नाव होईल, आपली पोळी कशी भाजली जाईल, लोकांमध्ये आपण कसं पुढं म्हणजे दाखवलं जाईल, ह्याकरता त्यांनी आता जे दिल्लीमध्ये अमरण उपोषण करायचं जर करायचं असेल तर अगोदर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. पण राजीनामा न देता नुसतं मी ही करीन, मी ती करीन अशा प्रकारे लोकांना एक प्रकारची भ्रमावस्था तयार करून आपली पोळी भाजून घ्यायची, आपलं नाव करून घ्यायचं, हाच उद्योग त्यांनी चालू केलेला आहे. या यामध्ये कुठल्याही लोकांनी कुठले फार मोठं होतंय असं काही नाही. यामध्ये शांततेनं सर्वांनी या प्रकरणाकडे बघितलं पाहिजे.
अ, काका, परवा अ, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर आणि प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांची एक सोलापूरला मिटिंग झाली आणि त्यांनी दोघांनी ठरवलं की अ, दिल्लीला इलेक्शन कमिशनला भेटायचं आणि आमची जी अडचण, आमचा जो प्रश्न आहे, आमच्या प्रश्नाचं जर समाधानकारक जर अ, निरसन नाही झालं तर पंचवीस तारखेपासून आम्ही जंतर मंतरवर उपोषणाला बसणार.
हम्म.
मग हा जो ईव्हीएमचा लढा आहे, या लढ्यामध्ये उत्तमराव जानकर हे यशस्वी होतील असं तुम्हाला वाटतंय का काका?
आतापर्यंत त्याने अनेक ठिकाणी अशा बातम्या उठवून कुठलीही गोष्ट न करता वातावरण नुसतं गरम करायचं आणि लोकांमध्ये भ्रम अवस्था तयार करायची, आतापर्यंत त्यांनी असंच केलेलं आहे. या ईव्हीएमच्या मशीनवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वातावरण तयार करून वा लोकांना हे करून टाकायचं, भ्रमावस्था तयार करायची त्यांची व आपली पोळी भाजून घ्यायची, एवढंच त्याचं काम आहे. त्याचं इथलं कुठलंही कुठलंही त्याचं होणार नाही, काय होणार नाही. आणि त्याच्याबद्दल जे माळशिरस तालुक्यामध्ये वातावरण आहे ते कुठल्याही प्रकारे चांगलं नाही, कारण त्याने मोहिते पाटलाशी गाठ मारल्यामुळं कुठलंही त्याचं होणार नाही. ईव्हीएम बद्दल कितीही त्यांनी उड्या मारल्या तरी कुठलेही त्याचं उपयोग होणार नाही.
अ, धन्यवाद काका. या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीच्या अकलूज आणि परिसरातील महत्वाच्या पदाधिकाऱ्यांकडून बोललो. उत्तमराव जानकर आणि ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जे लढा पेटवला आहे त्यांना आपण अ, भविष्यात कितपत यश येईल, अ, विद्य अ, विद्यमान अ, भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामभाऊ सातपुते यांची भविष्यात माळशिरस तालुक्यामध्ये अ, रचना कशी असेल आणि उत्तमराव जानकर हे या लढ्यामध्ये यशस्वी हो होतील का हे आपण पुढे बघणारच आहोत. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय परखडपणे आपली बाजू मांडली आणि उत्तमराव जानकरांनी इथून पुढच्या काळात विकासावर काम करावं हा त्यांनी अ, सल्ला दिलेला आहे. बघू भविष्यात अ, माळशिरसच्या राजकारणामध्ये काय घडांतर होतंय, काय काय चर्चा होती ते आपण भविष्यात नक्की बघू. मी Talk18 मराठीसह अण्णा भोसले, अकलूज.